नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एखादी संख्या दिली आणि त्या संख्येचे कितीही टक्के विचारले तर ते झटकन कसे काढायचे हे आपण समजून घेऊया मित्रांनो. आणि त्याच सोबत टक्केवारी काढण्यासंबंधीच्या अशा गमती मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही एकदम डोळे झाकून एखाद्या संख्येची टक्केवारी काढू शकता. तुम्हाला कितीही टक्के विचारले तरी तुम्ही उत्तर देऊ शकता. त्यासाठीचे एक उदाहरण तुमच्या समोर आहे बघा. 872चे 15% काढायचे आहे. मी तुम्हाला मित्रांनो खूप वेळा सांगितलंय की जेव्हा एखाद्या संख्येचे कितीही टक्के काढायचे असले तर सर्वात पहिल्यांदा 1% काढून घ्या. मग 872चा 1% बरोबर किती, तर 1% जर काढायचा असला, तुम्हाला जी संख्या दिली त्या संख्येचा 1% जर काढायचा असला तर तुम्ही ती संख्या लिहून घ्या आणि 2 दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. म्हणजे 1 आणि 2 इथं दशांश चिन्ह दिलं की हा 872चा 1% झाला. किती आला तो? 8.72. 1% मिळाला का नाही? मग 2% काढायचे, 3% काढायचे, आपल्याला 15% विचारले ना, मग 15ने गुणून टाका त्याला, म्हणजे तुम्हाला 15% मिळून जातील. बघा 15 दुने 30 होतात, हातचे आले 3, 15 साते 105 होतात आणि 3 108 होतील, हातचे आले 10, 15 आठ 120 आणि 10 130 होतात. हे उत्तर आलं ना तुमचं. आता या उत्तरामध्ये एकच काम राहिलं, काय? गुणाकारामध्ये दशांश स्थळं किती सोडली बघा, गुणाकारामध्ये 2 दशांश स्थळं सोडली ना, मग या उत्तरात सुद्धा 2 दशांश स्थळं सोडा. हे झालं तुमचं उत्तर 130.8. 872चे 15% जर काढायचे असले तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदम झटकन काढू शकता, जास्त विचार करायची गरज पडत नाही मित्रांनो. आणि ही एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल ही टक्केवारी काढण्यासंबंधीची वेगळी ट्रिक आहे का, तर अजिबात नाही मित्रांनो. बेसिक काय आहे याचं, तर 872 गुणिले 15 छेद 100 हे सूत्र आहे, बरोबर की नाही? टक्केवारी काढण्याचं, जी संख्या दिली तिला किती टक्के काढायचे त्याने गुणा आणि छेदामध्ये 100 ठेवा. हे असं मांडल्यानंतर प्रत्येक जण हे वेगवेगळ्या पद्धतीने सोडवतो. 5ने 15ला भाग देईल, नंतर 100ला देईल, पुन्हा अशा पद्धतीने भागाकार हा वाढत जाईल मित्रांनो. पण यामध्ये सोपी आयडिया काय आहे, 872ला छेद 100 आहे ना, आणि मग गुणाकारात 15 येतो, असा बाजूला जर ठेवला आपण तर हे सोडवणं जास्त सोपं आहे. 100 छेद असला की आपल्याला माहिती 2 दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह दिलं की 100ने भाग दिल्यासारखं काम होऊन जातं, बरोबर? 100ने प्रत्यक्ष भाग दिला तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे उत्तर मिळतं. त्याला गुणिले 15 करतो आपण, बरोबर? आणि हेच मी इथं केलंय डायरेक्ट 8.72 गुणिले 15, इथं पण 8.72 गुणिले 15, इथं मी 1% काढला आणि उत्तर सोडवलं. तर मित्रांनो ही खूप सोपी पद्धत आहे. एखाद्या संख्येचे कितीही टक्के विचारले तरी तुम्ही ते झटकन सांगू शकता. अजून खरी गंमत पाहायची मित्रांनो, पण त्या अगोदर अजून एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजून देतो व्यवस्थित. म्हणजे कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असले तर ते तुमच्या चटकन लक्षात येईल. आणि त्यानंतर मित्रांनो मी एक संख्या घेऊन तुम्हाला शेकडेवारी संबंधित तुम्हाला कसा खेळ खेळता येतो तेही समजावून देतो. तो खेळ तुमच्या शिकण्यासाठी आहे मित्रांनो, त्यासाठी पहिल्यांदा एक उदाहरण घेतो, ते समजावून देतो आणि मग आपण ते करूया.
तर उदाहरण आहे मित्रांनो, समजा 92,443 घेतले चे 11% काढायचे आहे आपल्याला, तर हे 11% म्हणजे किती येतील? तर 92,443चा 1% मी तुम्हाला सांगितलंय, जी संख्या दिसते ना ती संख्या जशीच्या तशी लिहून घ्या आणि 1% म्हणजे 2 दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका, बरोबर. हा झाला 1%. 1% मिळाला आपल्या ह्या संख्येचा. आता 11% काढायचे ना, फक्त 11 ने गुणा, तुमचं काम होऊन जाईल. 11 3 33 होतील, हातचे 3 आले, 11 चौक 44, 45 46 47, हातचे पुन्हा 4 आले, 11 चौक 44 आणि 4 48, पुन्हा 4 हातचे आले, 11 दुने 22 आणि 4 26, हातचे आले 2, 11 नवे 99 आणि 2 101. अशा पद्धतीने हे उत्तर मिळालं. फक्त दशांश चिन्ह द्यायचं बाकी आहे. संपूर्ण गुणाकारामध्ये दशांश चिन्ह किती स्थळं सोडून दिलेलं आहे ना तेवढे दशांश स्थळं सोडायची. 2 सोडली तर मग 2 दशांश स्थळं सोडा. हे जे उत्तर मिळालं तुम्हाला 10,168.73 हे आहे 92,443चे 11%. किती सोपं आहे बघा मित्रांनो. इथं मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे, एखादी संख्या दिली आणि तिचे कितीही टक्के विचारले, 11% विचारले म्हणून मी 11 ने गुणलं. इथं जर तुम्हाला 9% विचारले तर 9 ने गुणा, सोपं आहे की नाही? तेच पाहणार आहे आपण. एक संख्या घेतो मी, अगोदरच्या उदाहरणात मी 872 घेतले ना, तीच संख्या घेतो आणि मग तुम्हाला शेकडेवारीची खरी गंमत काय आहे ती समजावून देतो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारले तरी सुद्धा ते एकदम तुम्ही आनंदाने काढाल, त्याचा तुम्हाला ताण अजिबात येणार नाही. तुम्ही एकदम आनंदाने हसत खेळत टक्केवारी काढाल. मुद्दाम मित्रांनो मी तीच संख्या घेतो 872 चे आता किती टक्के काढायचे ते आपण ठरवूया, बरोबर. 872चे मी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे 10% काढणे. 872चे 10% काढणे हे फक्त अर्ध्या सेकंदाचं काम आहे, अर्ध्या सेकंद सुद्धा लागणार नाही. ही 872 तसेच ठेवा आणि एक दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. झाले बघा 872चे 10%, 10% झाले ना. तुम्हाला 1% सांगितलं मी, 872चा 1% कसा काढायचा, तर 872 जी संख्या दिली तर तशीच ठेवा, 2 दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह देऊन टाका. याचं बेसिक आहे मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला समजावून दिलं की हे बेसिकने करता येतं आपल्याला, पण मित्रांनो ज्याला बेसिक माहीत असलं ना तो पटकन सांगू शकतो की हे असं उत्तर काय येतं. तर हा शॉर्टकट मार्ग आहे मित्रांनो, एखाद्या संख्येचे 10% काढणे, 1% काढणे. ज्याला 10% काढता येतं, 1% काढता येतं, ज्याला म्हणजे आता प्रत्येकालाच येतील काढता. कोणतीही संख्या दिली की एक दशांश स्थळ सोडलं तर 10% मिळतं, 2 दशांश स्थळ सोडले तर 1% मिळतो. आता तुम्हाला मी म्हटलं 20% काढायचे आहे, 872चे 20%. आता काय करायचं मग, काहीच करू नका मित्रांनो, 10% माहिती ना तुम्हाला, 87.2, त्याला त्याची दुप्पट करा ना, 10% दुप्पट केलं तर 20% मिळतील. बे दुने 4, 7 दुने 14, हातचा 1 आला, 8 दुने 16 आणि 1 17, एक दशांश स्थळ सोडले देऊन टाका, 174.4 झाले 20%. तुम्ही म्हणाल 872चे 70% काढून दाखवा, तर 70% कसे काढायचे मग? 70% काढायचे असले ना 10% माहिती तुम्हाला, माहिती म्हणजे ते तुम्ही कोणतीही संख्या दिली तर 10% लगेच सांगू शकता तुम्ही. एक दशांश स्थळ सोडायचं आणि दशांश चिन्ह दिलं की तुम्हाला 10% मिळतात. 70% काढायची की नाही तुम्हाला? आता 70% काढायचे म्हणजे 10% मिळाले, 7 पट करा, बरोबर की नाही? 7 वेळा 10% 7 वेळा घ्यावं लागतील म्हणजे 70%. मग 7 दुने 14 होतील, हातचा एकाला 7 7 49 1 50 होतील, हातचा 5 आला, 8 7 56 आणि 5 61 झाले, 6104 उत्तर मिळालं. पण दशांश चिन्ह द्यायचं बाकी ते देऊन टाका, 610.4 हे झाले 70%. तुम्हाला याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, समजा तुम्हाला 30% काढायचे आहे, 872चे 30%, तुम्हाला 10% माहीत आहे 87.2, हे 10% 3 वेळा घेतले तर 30% होतील. मग गुणिले 3 करता की नाही तुम्ही? तुम्ही गुणिले 3 करता, पण अशा वेळेस इथं दशांश चिन्ह आहे म्हणजे उत्तर सुद्धा द्यायचं आहे की नाही? मग त्याच्यापेक्षा एक काम करा ना, 872 गुणिले 3 करून घ्या एकदा. 3 दुने 6 होतील, 7 त्रिक 21 होतील, 2 हातचे आले, 8 त्रिक 24, 25 26, हे उत्तर मिळालं ना. या उत्तरात एक दशांश स्थळ सोडा. 10% काढायचे असले तर एक दशांश स्थळ सोडतो की नाही आपण? जे उत्तर आलं त्यामध्ये एक दशांश स्थळ सोडा. अशाही पद्धतीने तुम्ही हे उत्तर काढू शकता मित्रांनो. 872चे तुम्हाला 50% काढायचे आहे. 50% काढायचे असले तर 10% आहे 87.2, त्याचे 5 पट करावं लागतील म्हणजे 50% मिळतील की नाही? याच्याही पेक्षा सोपं जाऊ मित्रांनो. काही संख्या अशा असतात की आपण आपलं लॉजिक लावून पुढे जाऊ शकतो आणि ते लॉजिक तुम्हाला लावता यावं म्हणूनच मी मुद्दाम एकच संख्या घेऊन तुम्हाला पाहिजे ते टक्के काढून दाखवतोय. तर 50% काढायचे आहे तुम्हाला. 50% काढण्यासाठी 872ला फक्त 2 ने भाग द्या. 50% म्हणजे काय? 100% निम्मे. 100% म्हणजे 872 आहे. 872 पैकी 872 गुण मिळाले म्हणजे 100% गुण मिळाले. मग 872 हे 100% झाले, त्याच्या निम्मे केले की 50%, निम्मे करायचे म्हणजे 2 भाग द्यायचा. म्हणजे तुम्ही हे सुद्धा अशा पद्धतीने 50% काढू शकता. बे चोक 8 होतील, बे त्रिक 6 होतील, 1 उरला 12 झाले, बे सक 12, 436 जे झाले ते झाले 50%, बरोबर. आणि हे तुम्ही अशा पद्धतीने गेले तरी सुद्धा तुम्हाला उत्तर हेच मिळेल मित्रांनो. एखादा मित्र असं म्हणेल की तुम्ही सगळे 20%, 10%, 30% असे घेताय. तुम्हाला त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, 43% काढू आपण. तर तुम्ही काय कराल मित्रांनो, 872चा 1% माहिती आहे ना तुम्हाला, 1% माहिती, याला गुणिले 43 करणार आहे की नाही? मग आता 43चा पाडा येत नाही, मग काय करणार, 3 ने गुणणार, नंतर 4 ने गुणणार, असंच करावं लागेल की नाही? मग त्यापेक्षा असं करा ना, 872 गुणिले 43 करून घ्या, दशांश चिन्ह नंतर द्या. तुम्हाला जर 872चे 43% काढायचे आहे तर तुम्ही पहिल्यांदा गुणाकार करून घ्या, 872 गुणिले 43 करा आणि मग दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्ह देताना 1% काढून मग तुम्ही उत्तर काढता हे लक्षात ठेवा. आणि 1% तुम्ही काढल्यानंतर 2 दशांश स्थळ सोडायचे आहे, हा गुणाकार तुमच्या लक्षात राहिला पाहिजे. म्हणजे जे उत्तर येईल त्याला 2 दशांश स्थळ सोडावं लागतील. तर 3 दुने 6 होतील, 7 त्रिक 21 होतील, हातचे 2 आले, 8 त्रिक 24, 25 26, 4 दुने 8 होतील, 7 चौक 28 होतील, हातचे 2 आले, 8 चौक 32, 33 34. तर अशा पद्धतीने बघा याची बेरीज करू आपण, 6 9 8 6 14, 4 2 6 आणि 1 7, तर 37,496 हे उत्तर आलं. पण तुम्ही 1 टक्क्याला 43 ने गुणलंय, म्हणून 1 टक्क्याला 43 ने गुणलं तर दशांश चिन्ह तुम्हाला 2 दशांश स्थळं सोडून द्यावं लागेल. तर 374.96 हे झालं तुमचं उत्तर. या व्हिडिओतून मित्रांनो मला तुम्हाला हे सांगायचं होतं की कोणतीही संख्या असली तर तुम्ही तिचे कितीही टक्के काढू शकता. त्यासाठी तुम्हाला 10% काढता यायला हे माहीत असलं पाहिजे, 10% कसे काढायचे आणि 1% कसा काढायचा हे माहीत पाहिजे. तुम्हाला जर 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 असं विचारलं तर तुम्ही 10% घ्या आणि त्याला गुणिले तेवढे करा. 70% विचारलं तर 7 पट करा, म्हणजे गुणाकारामध्ये 7 ठेवा. तुम्हाला जर अशी आदली मधली संख्या दिली 43%, 52%, 47%, 34% असं विचारलं तर तुम्ही 1% काढा आणि तेवढे त्याला तुम्हाला जेवढे विचारले टक्के त्याने गुणून टाका, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. म्हणजे टक्केवारी काढताना तुम्ही अशा पद्धतीने कोणती तरी एक संख्या घेऊन त्या संख्येशी अशा पद्धतीने जर खेळ खेळला तर तुम्ही तुमचा इतका सराव होऊन जाईल, टक्केवारी काढण्यासंबंधी तुमची कधीही चूक होणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कोणती तरी एक संख्या घ्या आणि त्या संख्येचे तुमच्या मनाला येईल तेवढे टक्के काढत बसा, सराव करा. गणित सरावाशिवाय नाही मित्रांनो, तुम्हाला गणिताचा खूप सारा सराव करावा लागेल, तेव्हाच तुम्ही पटपट कॅल्क्युलेशन करू शकता, पटपट आकडेमोड करू शकता. याच्याही पुढे मित्रांनो अजून एक उदाहरण बाकी आहे, ते म्हणजे ह्या ज्या संख्या आहे ह्या पूर्ण संख्या आहे. टक्केवारी काढायची होती, 872चे 43% काढायचे. 872 ही पूर्ण संख्या आहे, 43 ही पूर्ण संख्या आहे, पण एखादी संख्या अपूर्णांकात आली म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये जर आली तर ते टक्के कसे काढायचे त्या संबंधीचं सुद्धा एक शेवटचं उदाहरण मी तुम्हाला समजावून देतो. ते उदाहरण सुद्धा समजून घ्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला टक्केवारी काढण्यासंबंधीची यानंतर कधीही अडचण राहायला नको. समजा मित्रांनो एक दशांश अपूर्णांक दिला तुम्हाला 0.49 चे 1.2% विचारले, बरोबर किती. आता असा प्रश्न आल्यानंतर काय करायचं, तर अजिबात काही घाबरायचं नाही मित्रांनो. आपण समजून घेतलंय ना आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा 1% काढायचं आणि मग 1.2% काढायचे. अशी आदली मधली टक्केवारी जर विचारली तर पहिल्यांदा 1% काढून घ्यायचा. आता 0.49चा 1% काढायचा आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला जी ही संख्या दिली तिचा पहिल्यांदा 1% काढून घ्या. 1% कसा काढणार तुम्ही, तर त्यासाठी जी संख्या दिली ती जशीच्या तशी लिहून घ्या, जशी तशी लिहिली. आता तुम्हाला पुढची पायरी माहिती, 1% काढायचा असला तर 2 दशांश स्थळ सोडून आपण दशांश चिन्ह देत असतो, पण ऑलरेडी इथं 2 दशांश स्थळ सोडलेली आहे की नाही, 2 दशांश स्थळ सोडली, मग काय करायचं, तर जिथं ते दशांश स्थळ आहे ना तिथून पुन्हा 2 दशांश स्थळ सोडा आणि ते दशांश चिन्ह काढून 2 दशांश स्थळ सोडून मग दशांश चिन्ह द्या, बरोबर की नाही. आपली जी पद्धत आहे तीच. आता ही जी दशांश अपूर्णांक आहे या दशांश अपूर्णांकाच्या डावीकडे कितीही शून्य वाढवले याला काही अर्थ नाही. मग हे दशांश चिन्ह काढायचं आणि 2 दशांश स्थळ सोडायचे, म्हणजे दशांश चिन्ह इथं येईल बघा, हे दशांश चिन्ह काढून टाकलं मी. आता 1% मिळाला की नाही तुम्हाला. आता याला गुणिले काय मग 1.2.
बरोबर? 1% मिळाला का तुम्हाला जितके टक्के विचारले त्याने गुणून टाका, बरोबर? आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, दशांश चिन्ह इथंही आहे आणि इथंही आहे. मग आता गुणाकार करताना थोडीशी गडबड होऊ शकते. त्यासाठी सोपी आयडिया काय, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा आणि मग उत्तर लिहा. तर 12 नवे 108 होतात, हातचे 10 आले, 12 चौक 48 10 58. तर इथं उत्तर काय आलं मित्रांनो, 580 हे उत्तर येणार आहे. आता 580ला आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. गुणाकाराचा नियम काय आहे की दशांश चिन्ह जेवढी दशांश स्थळं सोडली गुणाकारामध्ये तेवढी दशांश स्थळं सोडायची असतात. मग इथं बघा, इथं 4 दशांश स्थळं सोडली आणि इथं 1 आहे 5, तर 5 दशांश स्थळं सोडायची. इथं मात्र हे 3च आहे. मग डाव्या बाजूला कितीही शून्य वाढवले तर काही अडचण येत नाही. मग 5 दशांश स्थळं सोडा, 1 2 3 4 5, दशांश चिन्ह येईल मित्रांनो इथं. तर अशा पद्धतीने तुम्हाला एखाद्या दशांश अपूर्णांक दिला तर त्याचे सुद्धा टक्के आपण जी पद्धत समजून घेतली त्या पद्धतीने तुम्हाला काढता येतील. मला खात्री मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारू द्या, तुम्ही झटकन काढू शकता. आणि टक्केवारी काढताना मित्रांनो प्रश्नाची वाट नका पाहू, वही घ्या, एखादी संख्या घ्या आणि तिचे कितीही टक्के काढा. 10% काढा, 15% काढा, 47% काढा, 93% काढा, तुमच्या मनाने टक्केवारी स्वतःला विचारा आणि तुम्ही त्याचा सराव करा. माझा उद्देश फक्त एवढा आहे मित्रांनो की तुम्हाला गणितातलं जे आकडेमोड असते, जे कॅल्क्युलेशन असतं ते तुम्हाला पटपट करता आलं पाहिजे. आता शेवटी तुम्ही सराव किती करता त्यावर अवलंबून आहे की तुम्हाला ते कॅल्क्युलेशन किती पटपट करता येईल. तर ज्याचा जास्त सराव तो पटपट कॅल्क्युलेशन करू शकतो आणि ज्याचा सराव नाही तोही विसरूनही जाऊ शकतो. गणित हा विषय असा आहे मित्रांनो की ज्यामध्ये तुम्हाला खूप सारा सराव असावा लागतो. सरावाशिवाय गणित नाही. शेकडेवारी काढण्यासंबंधी संख्यांशी कसं खेळता येईल हे मी तुम्हाला समजावून देण्याचा माझा उद्देश हा होता मित्रांनो की तुम्हाला गणित हे सोपं वाटावं, गणिताची तुम्हाला भीती नको वाटायला. तर चला मित्रांनो, मला खात्री आहे की आजच्या व्हिडिओतून तुम्हाला गणित एकदम मजेशीर वाटलं असणार आहे, सोपं वाटलं असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला कोणतीही संख्या दिली आणि तिची किती टक्के विचारली तरी तुम्ही त्याचं झटकन उत्तर काढू शकता. तर चला मित्रांनो, वही घ्या आणि कोणत्याही संख्येचे किती टक्के कसे काढायचे याचा सराव करा. काही जर अडलं मित्रांनो तर व्हिडिओ पुन्हा पहा. तुमच्या मित्रांना या व्हिडिओची गरज असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल मित्रांनो, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे मी समजावून देत असतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. लाईक, शेअर, सबस्क्राईब विसरायचं नाही मित्रांनो. तुम्ही या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा मित्रांनो. तोपर्यंत मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.